आज जो आपला सन्मान होतोय, खरोखर एवढा सुंदर सन्मान राज्य शासनाच्या पुरस्काराचा पण नसेल थोरवे साहेब, असं मला या ठिकाणी वाटतंय. म्हणून पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन या ठिकाणी करतो. बघा, डॉक्टरांचा दिवस साजरा केला जातो, इंजिनियर लोकांचा दिवस साजरा केला जातो, पण शिक्षकांचा सन्मान दिवस हा वेगळ्या पद्धतीने थोरवे साहेब आपण या ठिकाणी साजरा करत आहात. असा दिवस कुठेही कोणत्याही विभागाचा होत नाही, तो शिक्षण विभागाचा नेहमी होत असतो, शिक्षकांचा होत असतो. आज पाच सप्टेंबर म्हणून राष्ट्रीय पुरस्कार असेल, राज्यस्तरीय पुरस्कार असेल, जिल्हास्तरीय पुरस्कार आपल्याला दिला जातो, पण जे वंचित राहतात साहेब त्यांना शोधून आपण सन्मानित केलं आहे. म्हणून आपल्या सगळ्या या टीमला या ठिकाणी धन्यवाद दिलेच पाहिजे. काय गरज नाही आम्हाला राष्ट्रपती पुरस्काराची, काही गरज नाही आम्हाला राज्य पुरस्काराची, पण आमच्या थोरवे साहेबांनी जो पुरस्कार दिलाय तो आमच्या कार्याचा गौरव आहे. म्हणून त्यांच्यासाठी शंभर टक्के आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजेत. त्यांनी सांगितलं त्यांची पहिलीच टर्म, पण अनेक वर्षापासून ते या टर्मसाठी धडपडत होते आणि आता लगेच दिवाळीनंतर पुन्हा दुसरी टर्म भोगण्याची त्यांची संधी मिळणार आहे. पण इथे जे शिक्षक उभे आहेत, इथे जे शिक्षक आलेले आहेत, त्या प्रत्येकाचा आशीर्वाद आणि सपोर्ट हा थोरवे साहेबांना राहील असं मला या ठिकाणी वाटतंय. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व्हावा, शिक्षकांचा आमदार हा शिक्षक व्हावा, म्हणून बारणे साहेब असतील, थोरवे साहेब असतील, यांनी प्रचंड मेहनत घेतली. पहिल्यांदा उभा राहिलो, पडलो, पण नाही यश जरी मिळालं नाही तरी मी या शिक्षकांचा आमदार आहे अशा पद्धतीमध्ये काम करत राहिलो आणि दुसरी टर्म या सर्वांच्या आशीर्वादाने शिक्षकाचा आमदार शिक्षक व्हावा बारणे साहेब हे स्वप्न सगळ्या शिक्षकांचं पूर्ण झालं. या राज्यामध्ये शिक्षकांचे सात आमदार आहेत, त्या सात आमदारमध्ये एकच मी शिक्षक आहे, बाकीचे शिक्षक नाही आहेत, अशी परिस्थिती आहे. ज्या राज्यघटनेने शिक्षकाला आमदार बनण्याची संधी दिली आहे त्यामध्ये आपण कुठेतरी मागे पडतोय आणि ही संधी जी आपण सगळ्यांनी मला दिली आहे निश्चितपणे या सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करेल, चिंता करण्याचं कारण नाही. आज आपण सर्वजण खूप काम करत आहात. काम करत असताना आपल्याला खूप लोड लोड येत असतो आणि तो लोड आम्ही शंभर टक्के जाणून शासन दरबारी नेहमी मांडत असतो. आम्हाला केंद्र शासनाकडे जर मांडायचं असेल तर बारणे साहेब आहेत आणि राज्य शासनाकडे मी आहे, पण माझ्या जोडीला अजून कोणीतरी पाहिजे तर आमचे महेंद्रजी थोरवे साहेब, त्यांना कितीतरी वेळा मी सीएम साहेबांकडे घेऊन गेलोय, साहेब चला पेन्शनचा विषय बोलायचा आहे, अनुदानाचा विषय बोलायचा आहे, आणि ते सगळं काम बाजूला ठेवून आमची एक म्हणजे थोरवे साहेब असतील, आपले महाडचे आमदार भरत शेठ असतील, त्याचबरोबर प्रशांत दादा असतील, या चार पाच आमदारांना घेऊन मी त्या ठिकाणी सी एम साहेबांशी बोलण्याकडे नेहमी जात असतो. ते सांगतच तुम्हाला कोणकोणत्या पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. थोडक्यात सांगून मग थांबणार आहे, कारण सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, शिक्षक आमदार आहे, काहीतरी बोलला पाहिजे, म्हणून ज्या काही यांच्या अडचणी सोडवल्यात एक पाच मिनिटात त्या बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यात महत्त्वाचं साहेब, पहिल्यांदा शिक्षकाचा आमदार शिक्षक व्हावा हे सगळ्यांचं स्वप्न होतं, ते पूर्ण झालंय. दीडच वर्ष मला पूर्ण झाले साहेब. आणि या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पाच कोटीचा फंड प्रत्येक वर्षी आपल्याला मिळतो. तो मागच्या वर्षाचा पाच कोटीचा फंड आणि या वर्षाचा पाच कोटीचा फंड हा टोटली आपण शिक्षकांना, शाळेंना ई लर्निंगचे साहित्य पन्नास हजाराप्रमाणे ए टू झेड शाळांना न मागता दिलेलं आहे. खाजगी शाळा माध्यमिक त्यांना आपण सगळ्यांना दोन हजार शाळांना साहेब दहा कोटी रुपयाचा फंड दिला आहे. आपण सातत्याने कॉम्प्युटर वगैरे देत जातात साहेब प्रत्येक शाळेला, पण मी एकही शाळा शिल्लक ठेवली नाही. फक्त त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या आणि सेल्फ फायनान्सच्या शाळा काय देता आलेल्या आहेत, हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आहे. आणि उरलेला सुद्धा पाच वर्षाचा माझा जो काही फंड असेल तो फक्त शाळांच्या विकास निधीसाठी जाईल. कारण या सर्व मान्यवरांनी मला सांगितलंय की ज्ञानेश्वर म्हात्रे तुम्ही शिक्षक आहात, शिक्षकांच्या आमदार आहात, तुमचा फंड रस्ते, गटारी, मुतारीसाठी अजिबात जाणार नाही. म्हणून आपलं जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे कार्य आपण सातत्याने करत आहोत. अनुदान जो टप्पा अनुदान रखडलेला आहे, थोरवे साहेब साक्षीदार आहेत, मिळणार नव्हता, पण पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की आपल्याला ते द्यायचंच आहे. म्हणून त्यांना विनंती केली की साहेब एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देणार नसाल तर किमान एक जून पासून द्या. कदाचित आज किंवा उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये टप्पा वाढचा जी आर निघेल. अकराशे साठ कोटी रुपयाचं अनुदान याच सरकारने दिलेलं आहे आणि तोच सरकार पुढचं अनुदान आपल्याला देणार आहे. जुनी पेन्शन मिळावी म्हणून मी स्वतः आठच दिवस मला आमदार झालो होतो आणि राज्यभर आंदोलन झालं होतं. आता सत्तेत असलेला आमदार साहेब आंदोलन करू शकत नाही, पण मी लगेच विधान परिषदेच्या सभापतींना पत्र दिलं की माझ्या शिक्षकांच्या भावना लक्षात घेऊन ज्ञानेश्वर म्हात्रे जेव्हा कधी या विधान परिषदेमधून रिटायर्ड होईल तेव्हा पेन्शन स्वीकारणार नाही, असं पत्र त्या ठिकाणी दिलं आहे. आणि तेव्हापासून पेन्शनचा पाठपुरावा करतोय. दोन हजार पाच नंतरच्या लोकांना पेन्शन लागू झालेली आहे. चांगली योजना शासनाने आणली आहे. काही लोकांचा गैरसमज असतो की आम्हाला हे पैसे मिळणार नाही, ते पैसे मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही रिटायर झाल्यानंतर, पाच नंतर जे शिक्षक रिटायर झाल्यानंतर तुमचा जो शेवटचा पगार असेल त्या पगाराच्या पन्नास टक्के, बेसिकच्या पन्नास टक्के रक्कम आपल्याला मिळणार आहे. जर एक लाख पगार असेल त्यावेळेला बेसिक असेल तर पन्नास हजाराची पेन्शन साहेब मिळणार आहे. राहिलेले पाच पूर्वीचे आहेत त्यासाठी आम्ही भांडतोय आणि लवकरच त्याचा पण शासन निर्णय होईल. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिक्षण मंत्री केसरकर साहेब आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे. राज्यातल्या पाचशे एकवीस वाढीव पदांना त्या कॉलेजला जागा नसेल तर दुसऱ्या कॉलेजला जागा देऊन त्यांचं समायोजन केलं आहे. लवकरच बीओएलच्या ड्युट्या खतम होणार आहेत आपल्या.
मी मागच्या अधिवेशनामध्ये अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता व्हावी म्हणून माननीय थोरवे साहेबांनाही सांगितलं, कारण त्यांच्या सभागृहात संख्या जास्त असते, आमच्या सभागृहात संख्या कमी असते, ते सुद्धा त्या ठिकाणी तो प्रश्न त्यांनी उचलून धरला होता. पण मला पटकन बोलण्याची संधी मिळाली आणि त्याच्यावर माननीय सी एम साहेबांनी उत्तर दिलं की लवकरच आपण अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता करू. तो तशा प्रकारचा जी आर सुद्धा आलेला आहे की शैक्षणिक काम कोणतं आणि अशैक्षणिक काम कोणतं, आणि अशैक्षणिक कामातून लवकरच मुक्तता होईल. थोडासा पर्याय या निवडणुकीपुरता राहिला, तो झाला की सगळ्या बाबतीतून आपल्याला मुक्तता मिळेल. अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ करण्याचं काम चालू आहे. जिल्हा परिषद शिक्षकांना मुख्यालय राहण्याची अट घातली होती, तुम्हाला माहिती आहे का? तर ती अट बाजूला ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे की सध्या ती अट लागू करू नका, कारण पूर्वीच्या काळामध्ये गावाखेड्यामध्ये शाळा असायची, तिथे कोणत्याही प्रकारची प्रवासाची साधनं नव्हती, म्हणून शिक्षक त्या ठिकाणी राहत होता. पण आता सगळ्या प्रकारच्या सुविधा झालेल्या आहेत. शिक्षकांची मुलं पालक सुद्धा बाहेर शिक्षणासाठी जात असतात, तर शहराच्या ठिकाणी राहून ते त्यांचं काम चांगल्या पद्धतीमध्ये करतात. एका आमदाराने त्याच्यावर प्रश्न उपस्थित केला होता, म्हणून पालघर जिल्ह्यातल्या बऱ्याचशा शिक्षकांचे घरभाडे थकवले होते, ते तातडीने त्याच दिवशी सुरू करायला लागले, तसं पत्रही आपण काढून घेतलं आहे. अनुकंप तत्वावरच्या या दीड वर्षामध्ये या सर्व मान्यवरांच्या आशीर्वादाने दहा हजारापेक्षा जास्त शिक्षकांची वैयक्तिक कामं करण्याची संधी मिळाली. आणि त्यामध्ये जसं आता मगाशी मसे सरांनी सांगितले की अनुकंप तत्वावरच्या मान्यता एकशे आठ मान्यता या दीड वर्षात त्या शिक्षकांना मिळवून दिल्या, त्यांचा पगार सुद्धा सुरू करून आपण दिला आहे. शालार्थ I D असेल, मेडिकल बिल असेल, असे अनेक कामं आपण केले आहेत. अजून महत्त्वाची आनंदाची गोष्ट अशी की मी या अधिवेशनात सभागृहामध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता की सगळ्या शिक्षकांना सरसकट आपण निवड श्रेणी द्यावी. जर निवड श्रेणी देत नसाल तर शासकीय कर्मचाऱ्यांना जशी आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस आपण लागू केली ती आमच्या शिक्षकांना आपण लागू करा, कारण काही शिक्षकांना मोजक्या शिक्षकांना निवड श्रेणी मिळते आणि त्याच्यावर शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की तशी फाईल तयार करून आम्ही अर्थ विभागाला पाठवली आहे. अर्थ विभागाने मंजुरी जर दिली तर दहा वीस ती आश्वासित प्रगती योजना सुद्धा आपल्याला लागू होईल. दुसरा एक प्रश्न होता तो शाळांच्या जमिनीचा. मी मागच्या अधिवेशनात शासनाला विनंती केली की काही ठिकाणी शाळा बांधली आहेत, ती शासकीय जमीन आहे, पूर्वी गावाला लोकांनी ती जमीन शाळा बांधण्यासाठी गोरगरीब मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी याकरता इमारतीसाठी दिली आणि काही कालांतराने त्या ठिकाणी काही लोकांनी ती शाळा अनधिकृत आहे, अनधिकृत जागेवर आहे, त्यामुळे ती शाळा थोडा असे दोन चार प्रकार झाले होते. मी शासनाला विनंती केली, त्याचा पाठपुरावा केला आणि ती जमीन माफक दरामध्ये मिळावी याकरता सप्टेंबर दोन हजार तेवीसला शासन आदेश आपण जारी करून घेतला आहे.
अनेक भरपूर काय म्हणतात, आज तो विषय नाहीये. आज हजारो शिक्षक या ठिकाणी थोरवे साहेबांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं थोरवे साहेबांना असलेलं प्रेम हे निश्चितपणे पुढे दिसलं पाहिजे. हे सगळ्या शिक्षकांनी आपण आश्वासित करणं गरजेचं आहे. बारणे साहेब अजात शत्रू आहेत, या विभागात तुम्हाला तोडत नाही साहेब. तुम्ही ज्या ज्या वेळेला निवडणुकीला उभे असता त्याला आम्हाला माहिती असते की बारणे साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत. तसेच थोरवे साहेब पुन्हा आता दुसऱ्या टर्मसाठी सज्ज झाले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे अत्यंत जवळचे असे आमदार आहेत. या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त फंड त्यांनी या ठिकाणी आणला आहे. उर्वरित फंड बारणे साहेबांनी सुद्धा दिलं आहे आणि शाळांच्या विकासासाठी मला जे काही जमलं ते करता आलं आहे. फक्त शाळेला बांधकामाला साहेब आपल्याला काय देता येत नाही. खासदार साहेब तुमच्या माध्यमातून वर्ग खोली वगैरे बांधायचे असेल तर फक्त तुमचाच फंड देता येईल, थोरवे साहेबांचा आणि माझा फंड काय देता येत नाही. तर तशी गरज लागली तर निश्चितपणे आम्हाला सहकार्य करा, आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. मित्रांनो, आज खरोखरच एक आनंद वाटतोय की मी जिथे जिथे कार्यक्रमाला जातो त्या कार्यक्रमामध्ये हा अत्यंत सुंदर कार्यक्रम थोरवे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय आणि मला खूप अभिमान वाटतोय की माझ्या शिक्षकांचा सन्मान एक विधानसभेचे आमदार अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीने करतात. त्यांच्या प्रती नेहमीच कृतज्ञता आणि आदर आपला हा वाढतच गेला आहे. आणि निश्चितपणे त्यांनी जे दिलेला आपला पुरस्कार आहे त्या पुरस्कार घेतल्यानंतर आपली जबाबदारी वाढते. एकच शब्द सांगतो आणि थांबतो की आता सध्या परिस्थिती बदलत चाललेली आहे. जरा काय झालं तर पालक लोक भांडायला शाळेमध्ये येतात, येतात की नाही? पण तेव्हा फक्त पालकांना एकच सांगायचं की तुम्ही आणि मी लहान होतो. पालकांना बोलायचं की तुम्ही आणि मी लहान होतो आणि शाळेत शिक्षा झालेली आहे असं जेव्हा आपल्या घरच्यांना समजायचं त्यावेळेला काय व्हायचं, गुरुजींनी मारलं असं घरी ज्यावेळेला समजायचं त्यावेळेला ते आपल्या आईवडील अजून शाळेमध्ये जाऊन सांगायचे की याला अजून मारा, बरोबर की नाही? पण माझ्या मुलाला मुलीला सुधरवा. आत्ताचे पालक तसे करतात का? नाही करत. पण त्यांना निश्चितपणे आल्यानंतर हे उदाहरण सांगा, पुन्हा तुमच्याशी तो कधीही भांडायला येणार नाही. मुलांची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. आमच्या बदलापूरमधले घडलं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, खूप वाईट प्रकरण घडलं आहे. सगळ्यांनी आपल्या मुलांची काळजी घ्या. नवीन शैक्षणिक धोरण आले त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी आपल्याला अपडेट करा. निश्चितपणे आपण या राष्ट्राचे भवितव्य घडवत आहोत. डॉक्टर इंजिनियर्स तर आपणच घडवत आहोत, पण शिक्षकाचा मान सन्मान कधी कमी पडणार नाही. त्यासाठी टी आर सिम्बॉल सुद्धा राज्य शासनाने आपल्याला दिलं, माहिती का तुम्हाला? आपल्या नावाच्या समोर टी आर हा शब्द लावू शकतो. तुमची गाडी जर एखाद्या हवालदाराने पकडली आणि त्या गाडीवर जर टी आर लिहिलं असेल तर तो बोलेल की बाबा या शाळेत गाडीमध्ये शिक्षक आहे, जाऊ द्यायला. आणि तसं नसेल तर तो अगोदर काहीतरी उलटसुलट बोलून मोकळा होईल. माझ्या शिक्षकाचा मान सन्मान उंचावा या करता पाठीमागे लागून तो टी आर सिम्बॉल आपण शासनाकडे लागू करून घेतला आहे. थोरवे साहेब, खरोखरच तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच पडतील. आप्पा, आपण सुद्धा अत्यंत चांगलं काम आमच्यासाठी करत आहात. जरी आमचे काही प्रश्न कुठे प्रलंबित राहिले केंद्र शासनाकडे तर आमच्यावर आशीर्वाद राहू द्या, आमच्यावर कृपादृष्टी राहू द्या. थोरवे साहेब निश्चितपणे सभागृहामध्ये माझ्या पाठीशी आहेत. आम्ही सर्वजण मिळून शिक्षकांचे प्रश्न सोडू, जी जी अडचण राहील ती सुद्धा सोडू. आम्ही निश्चितपणे कार्यक्रम संपल्यानंतर मी थांबेन, कोणाची काही अडचण असेल तीही समजून घेईन. आपणा सर्वांना आजच्या या शिक्षक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे त्यांना सुद्धा पुढील यशासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.